राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. मित्रांनो आता आलोय रानामध्ये, शेळ्या चरत्यात तिकडं वावरामध्ये, पडीत वावर आहे तिकडं. आता या पाठीमागं सागाचं झाड आहे पा बारीक, आणि ह्या आंब्याच्या झाडाखाली मी सावलीला मस्त उभं आहे आणि ह्या आंब्याला आंबा पण भरपूर लागलं ते पा. तर मित्रांनो मागच्या वेळेला मी आपल्याला भोकरीची रानभाजी दाखवली, तिचं दोन तीन प्रकारचं रेसिपी बनवून दाखवलं. तर उन्हाळा जास्त नाही भाज्या राहते आमच्याकडे मित्रांनो, उन्हाळ्यात थोड्याच राहते ती. मग ज्या दिसतील ना आपण ज्या नेहमीच्या रानभाज्या खातोय दिसल्या तर नक्कीच आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि पावसाळा आता पावसाळा तोंड येत चालाय, मग त्याच वेळ टायमाला भरपूरच अशा रानभाज्या राहतात मित्रांनो. पण आता उन्हाळ्यात थोड्या राहतात, पण मित्रांनो तरी पण आज एक रानभाजी आढळली मला, मी ते आज आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. रानभाजी म्हणजे मित्रांनो फुलांची भाजी ती, बावा, आमच्याकडं त्या झाडाला बावा म्हणतात, आपल्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही. त्या झाडे मी आपल्याला आता दाखवणार आहे, त्याला कशी फुलं लागल्यात आणि त्या फुलांची त्या फुलं अतिशय आयुर्वेदिक राहतात मित्रांनो. रात आंधळेपणाला ती भाजी मस्त चालते. हादगा, शेवगा तशाच पद्धतीचा हा बावा, याची फुला पिवळी पिवळी फुलं एकदम. आता आपण त्या पाठीमागं झाडे बाव्याचा त्याला मस्त फुलं लागल्यात, तर आता आपण त्या फुला खुडून आणि त्या घरी नेणार आहेत. मी पिशवी आणली आहे पहा मित्रांनो, या पिशवीमध्ये लाल पिशवीमध्ये कापडाची पिशवी आहे, हिच्यात आता फुला खुडून आपण घरी नेणार आहेत. आणि त्या फुलांची भाजी कशा पद्धतीनं बनतात ना ती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. अतिशय आयुर्वेदिक अशी ही बाव्याच्या फुलांची भाजी, त्या शेंगा आहेत बाव्याला ना मित्रांनो, त्या शेंगांचा सुद्धा काहीतरी उपयोग होतोय आयुर्वेदिक, पण मला काही माहीत नाही. आणि मित्रांनो नेहमीच रानभाज्या खावा, कारण कसं आहे आता ह्या निसर्गामध्ये अनेक प्रकारचा आजार, केमिकलयुक्त खाना ह्या झाला आहे मित्रांनो. आणि ह्या रानभाज्या कुठलाही खत नाही, कुठलाही केमिकल नाही मित्रांनो, एकदम केमिकल विरहित, अतिशय शरीराला कुठलाही धोका नाही, इफेक्ट नाही मित्रांनो. तर चला आज आपण एक नवीन रानभाजी भावेची फुला आता घरी घेऊन जाणार आहेत आणि त्या कशी बनवायची त्याची रेसिपी मी आज आपल्याला बनवून दाखवतोय. तर चला पाठीमागं बावे आपण आता त्या बावेची फुलं आणायला जाऊ मित्रांनो. तर मित्रांनो आपण तीन वाजता शेळ्या सोडल्या होत्या आणि आता पाच वाजलं ती, म्हणजे हा संध्याकाळचा टाईम होत आला आहे. मग शेळ्या मस्त नाजवल्या त्या पा वावरामध्ये, पडीत वावर आहे तिकडं. वरच्या साईड आपली बाजरी आहे, तिकडं वर बाजरी पेरली आपण, एक दोन वावरांमध्ये आहे, पण इकडे खाली पडीतच आहेत. मग सूर्य इकडे मावळा गेला आहे पश्चिमेला, तर मस्तपैकी आता ह्या सावली अशी वसव, आमच्या गावात बघा त्याला वसव म्हणतात, हे वसव या वावरातून असं इकडं इथपर्यंत गेलं, त्या साबरीचा झाड आहे पा इथपर्यंत, ते असंच वर निघत जातील जसं जसं सूर्य मावळा जाईल ना तस तसा. तर असो चला आपल्याला आता बावेची फुलं खुडायच्यात भाजीसाठी, एकदम आयुर्वेदिक अशी बावेची फुलं तिकडे चालू आहे आपण. ह्या पहा बाव्याचं झाड आणि या समोर पिवळी पिवळी फुलं दिसतात ह्या पहा बाव्याला. वरच्या साईडनं जास्त लागल्या ती, इकडं सा खाल्ल्या साईडला जास्त लागल्या जरा, वरच्या साईडनं जरा कमी आहेत मित्रांनो. एकदम सुंदर अशी पिवळी पिवळी फुलं आहेत मस्त, आणि याची भाजी ह्या फुलांची एकदम अशी आयुर्वेदिक होते मित्रांनो, एकदम भारी भाजी होते. तर हे पहा ह्या बावेची फुला मी आपल्याला दाखवतो.
तर मित्रांनो ह्या झाडाला आमच्याकडं बावा म्हणतात, ह्या ह्या झाडाला, आणि तुमच्याकडं काय म्हणतात मला माहीत नाही मित्रांनो, आमच्याकडे याला बावा म्हणतात. ह्या बा एकदम मस्त अशी फुलं आहेत ती आणि या फुलांची भाजी एकदमच अशी आयुर्वेदिक राहत आंधळेपणासाठी आणि अजूनही भरपूरच काही याचा आयुर्वेदिक फायदा असेल मित्रांनो. तर चला आता ही आपण फुलं खुडणार आहेत. तर मी मगाशीच आपल्याला सांगितलं का शेंगा राहतात मित्रांनो, त्यासुद्धा आयुर्वेदिक राहतात ती. मी त्या शेंगा आपल्याला बऱ्याच वेळ दाखवल्या, ह्या पहा इकडं खाली पडेल त्या शेंगा. ह्या पहा मित्रांनो ह्या शेंगा. आता ह्या काही आयुर्वेदिक म्हणजे जे आयुर्वेदाचार्य आहेत त्यांच्याकडे ह्या शेंगा वापरतात अशा बारीक बारीक कुटकं करून. तर ह्या शेंगा त्या बावीच्या, मग आता ह्या फुलं लागल्यात ना याला शेंगा येतील, पण ह्या शेंगांचा म्हणजे आयुर्वेदिक उपयोग आहे काहीतरी आपल्याला माहीत नाही मित्रांनो, मग त्याच्यामुळं मी आपल्याला नाही सांगू शकत. तर चला ह्या फुलं आता आपण मस्तपैकी खुडून घेणार आहे ती आणि ह्या कशी बनवायची ना ह्या मी आपल्याला दाखवणारच आहे मित्रांनो. व्हिडिओ पाहत राहा, इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. तर बघा मित्रांनो आपण ह्या आहेत ना फुलं आता खुडायला सुरुवात केली. मग ह्या आता घरी नेऊन मग व्यवस्थित अशी अलग अलग करूया. मग आपण ह्या डाळ्याच्या डाळ्याच्या एकदम खुडायला सुरुवात केली. हे पहा मित्रांनो इकडे भरपूर फुलं आहेत या साईडला, पण काही फुलं आहेत ना आपल्या काही हातात येणार नाही मित्रांनो, मग आपल्याला त्या थोड्या काठीनं पाडावं लागतील. तर चला आता या बा फुलं आपण खुडून घेऊ मस्तपैकी. आपल्याजवळ पिशवी आहे त्या पिशवीमध्ये टाकू आपण. हे पहा मस्त सुंदर फुलं दिसतात मित्रांनो एकदम. तर चला मित्रांनो आपल्याला जेवढी पाहिजे होती ना तेवढी बावीची फुलं आपण ह्या पिशवीमध्ये खुडून घेतल्या ती आणि आता घरी नेऊन आपण मस्तपैकी त्या स्वच्छ धुवून स्वच्छ करून एकदम व्यवस्थित आणि मग त्याची भाजी बनवणार आपण. तर चला आता जाऊ हळूहळू घराकडं. तर ह्या पहा मित्रांनो आपण रानामधून आहे ना ह्या बावीची फुलं आणल्या ती, एवढी आणल्या ती आपल्या वाटीची आणल्या ती. आणि मग आता त्या त्याच्यामध्ये ना असं दांड राहतात पहा, हे पहा असं हिरो हिरो दांड, त्याच्यापासून शेंगा होत्या तयार. मग ते दांड काढून टाकायचं. मग आता रामदाची आई ह्या फुला स्वच्छ करते इडं ह्या कढईमध्ये इडं पहा आता या पाकळ्या पाकळ्याच ह्या कढईमध्ये घे घ्यायला लागतील या पहा अशा. मग आपल्याला पाहिजे असेल एवढ्या पाकळ्या घेऊ आपण, तसे आपण भाजी थोडीच आणली, एकदम डाळ्याच्या डाळ्या खुडल्या होत्या. मग चला आता साफ करून आणि आज कशी बनवायची ना हे आपण आज पाहणार आहेत. तर मित्रांनो पाहत राहा आपण आम्ही भाजी कशी बनवतो आता या फुलांची. तर चला आता साफ करायचं काम चालू आहे मस्तपैकी. तर चला आपली फुला निवडून झाल्या ती एकदम आपण पाकळ्या पाकळ्याच घेतल्या ती. तर आता ह्या आपल्याला दोन पाण्यांना धुवून घ्यायच्या ती. मग आपण दोन पाण्या स्वच्छ धुवून घेऊ आणि मग काय कृती करायची ना मित्रांनो ते पुढं व्हिडिओमध्ये आपल्याला पाय भेटणारच आहे. तर चला आता आपण मस्तपैकी या दोन पाण्यांना स्वच्छ धुवून घेऊ. आता ह्या फुलांच्या भाजीला ना मित्रांनो कांदा जास्त प्रमाणात लागतोय. मग आपण तीन चार कांदा घेतलं ती मग काही भाजीली उभा कांदा कापित्यात, पण आपण ह्या भाजीला ना असा उभा कापून मग आडवा कापून घेणार आहेत कांदा. हे बा असा आडवा. तर चला आता कांदा कापायचा काम चालू आहे. आपला हा आडवा कापेल कांदा तयार आहे मित्रांनो. आता आपल्याला ना ही फुलं आहेत ना ह्या धुवून घ्यायच्यात. आता ह्या वाटीमध्ये आपण एवढी फुलं घेतली होती, मग आता वाटीभरच पाणी घ्यायचा, चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. आणि आपल्याला शक्यतो दोन पाण्यानं धुवायच्या ती, म्हणजे एकदम स्वच्छ होत्या त्या. तर चला आता ह्या टोपामध्ये आपण येळून घेऊ. मित्रांनो तसं काही याला काही खत मारेल नाही राहत, काही फवारणी करेल नाही राहत, पण असं काही कीटक बसेल राहतं, धूळ वगैरे ना, मग त्याच्यामुळं ती दोन पाण्यानं आपण धुवून घेतोय. आता ह्या पहा दुसऱ्या वेळेस आपण धुतोय. चला ह्या आता ह्या पाणी या टोपात आपण येळून घेतला आहे. मग कांदा तयार आहे आपला कापून. इकडं आता फुलं आपण मस्तपैकी धुवून घेतल्या ती. आता तवा ठेवला ना चुली आपण, याच्यावर कांदा चांगला परतवून घ्यायचा. आज आपण तवे करणार आहे ती, कढईमध्ये नाही करणार. कढईमध्ये केलं तरी चालते मित्रांनो, पण चला आज आपण तवे करू. मग तेल ओतून घेऊ, थोडा तेलामध्ये कांदा चांगला परतवून घ्यायचा. आणि काही काही पदार्थ आहेत ना मित्रांनो, ते लय रुचकर लागत आहे. मग आता आपला कांदा परतवायचा काम चालू आहे का नाही. कांदा परतावून घेतला का मग त्याच्यावर आपण जिरा आणि मोहऱ्या टाकणार आहे ती. तर चला आता आपला हा कांदा पूर्ण परतला आहे पहा. मग याच्यावर ना आता आपण पहा मोहऱ्या ती मोहऱ्या टाकू. मोहऱ्या चांगल्या अशा तडतडून द्यायच्या, कांद्यामध्ये थोड्या परतून द्यायच्या. आता याच्यानंतर आपली जिरा टाकायचे. जिरा आपण नंतर टाकतोय, म्हणजे असा का जिरा लवकर जळतोय ना. मग आता जिरा मोहऱ्या या कांद्यामध्ये थोड्या चांगला परतवून घ्यायचा आपण. हा पहा जिरा. आता काही वेळेस जिरा उपलब्ध राहतोय, कोणाकडं मोहऱ्या नाही राहती, पण जे असेल त्याच्यात तर आपल्याकडं मोहऱ्या होत्या, जिरा होता. मग त्याच्यानंतर आता हळद टाकायची.
हळद, मग लाल तिखट मिरची पावडर, जिरा मोहरीची फोडणी कांद्याची घेतली आपण, हळद, लाल पावडर, लाल मिरची पावडर टाकली आपण. आणि आता एवढ्यांचा एक जीव मिश्रण करून घ्यायचा चांगला. तर आपली पेस्ट तयार आहे आता इकडं. त्याच्यामध्ये थोडा बारीक मीठ, जो आपला बारीक मीठ राहते ना मित्रांनो, ते आपल्या प्रमाणात टाकायचा, जेणेकरून खरट होणार नाही. चला आता हे एवढा तयार आहे का नाही, याच्यात आता ह्या फुला आपण टाकून घेऊ, स्वच्छ धुवून घेतल्यात आपण. आणि ह्या फुलं आहेत ना मित्रांनो नाजूक राहतात ती आणि एकदमच अशी पटकन शिजत्यात. मग आता ह्या फुलं टाकल्यात ना, हे खाल्ल्या याच्यात सगळं आपण एक मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊ चांगला. आणि हे काही जास्त हलवा नाही लागते मित्रांनो, ह्या एक दहा मिनटातच ह्या फुला लगेच शिजतात एकदम असं. अशी ही आयुर्वेदिक रान भाजी फुलांची, बाहाव्याच्या फुलांची भाजी आज आपण करतोय. तर चला आता थोडं असं हलवून घेतले ना, थोडा वेळ आपण आता एक नऊ ते दहा मिनटं किंवा पाच मिनटं झाकून ठेवू. आता दहा मिनटानंतर आपण उघडल्यात हे फुलं एकदम आपली आता शिजत आल्यात मित्रांनो. याच्यामध्ये ना विशेष असा का पाणी नाही टाकायचं बरं का, फक्त तेलातच थोडा तेल, न पाणी टाकता या मस्त होत्या ती. या पाहिजे आता फुलालीच पाणी सुटत आहे, आपण धुवून नाही घेतल्यात ना. तर चला मित्रांनो, आपली भाजी जवळजवळ आता तयार झाली, आपण काढून घेऊ. तर अशा केमिकल विरहित रानभाज्या अवश्य खाव्या मित्रांनो, कुठली फवारणी नाही केली जात, काय नाही, तर एकदम शरीराला पोषक आहेत मित्रांनो या. तर चला मित्रांनो, अशा प्रकारचा आजचा हा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी एक माहितीपूर्ण दाखवला. तर कसा मा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा एकदा भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. जय आदिवासी.